प्रेमळ भक्तांनो, जर मनुष्याला स्वतःमध्ये बदल करण्याची हिंमत नसेल, स्वतःमध्ये बदल करण्यासाठी प्रयत्न करत नसेल, तर त्या व्यक्तीला परमेश्वरा परमेश्वराला दोष देण्याचा काहीच अधिकार नसतो. कारण परमेश्वर हे मार्ग दाखवत असतात, मात्र त्या मार्गावरती चालणं हे मात्र आपल्यावरती असतं, हे मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि गोड संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नको भूल नाम बाळूमामांचे, सार्थक होईल तुझ्या जीवनाचे, किती वर्णगुण मी त्यांचे, असेच आहे मामा आमचे. नक्कीच हे खरे. दुःखाचे मूळ कारण एकच असते, ती म्हणजे जास्तीच्या अपेक्षा, समाधानी वृत्ती नसणे व चुकीचे वाईट कर्म करणे किंवा निंदा करणे, इतरांचा हेवा करणे व चंचल वृत्ती, हव्यास, अति कामकुक नक्कीच कामुकता व अतिभोजन, भक्ती साधना न करता वरवर दांभिकपणा करून दिखाऊ भक्ती करणे, हेच आहेत मनुष्याच्या दुःखाचे नक्कीच कारण. प्रत्येकाने आपल्याला स्वतःला या गोष्टींपासून जेवढं दूर राहता येईल तेवढं तुम्ही दूर राहावा, मगच तुमच्या जीवनामध्ये भरपूर प्रमाणात आनंद येईल. मित्रांनो, काही लोकांना जर तुम्ही जास्त मर्जी देऊन नक्कीच देत असाल, जास्त आपलेपणाने नक्कीच त्यांच्यासोबत वागत असाल व जवळचं समजून बसत असाल, त्यांच्यासाठी खूप काही तुम्ही केलेलं असेल, पण लक्षात ठेवा, एक दिवस तेच लोक नक्कीच तुमच्यावर उलटतील आणि तुमचा आज नक्कीच डाव तुमच्यावर आजमावतील, हे नक्कीच खरे. म्हणून विश्वास ठेवायचाच असेल तर तुम्ही भगवंतांवरती ठेवा, अपेक्षा ठेवायच्याच असतील तर तुम्ही स्वतःकडून अपेक्षा ठेवा, हे तुमच्यासाठी नक्कीच चांगली गोष्ट आहे. अध्यात्मात आपल्या गुरुविषयी एखादी भाव व श्रद्धा व अत्यंत महत्त्वाची बाब असते आणि ती जर वाढवायचीच असेल तर रोज नित्य एक पान तरी आपण भगवंतांचे नक्कीच गुरुचरित्र वाचले पाहिजे. गुरुचरित्र म्हणजे काय असते तर लक्षात घ्या, गुरुचरित्र म्हणजे नक्कीच पूर्णपणे गुरुचित्र म्हणजे नक्कीच आपल्या गुरूंविषयी लिहिलेले पुस्तक असते. ग्रंथ, गोष्टी, चारित्रकथा व लीला वर्णन असते. म्हणजे यामुळे आपली भाव, भक्ती व श्रद्धा नक्कीच वृद्धिंगत होत असते. हे आपल्यासाठी भरपूर प्रमाणात चांगली गोष्ट आहे, हे नक्कीच खरे. प्रत्येक माणसाजवळ जर का पद, पैसा, रंग, रूप आला की मग मात्र अहंकार, गर्व चढत असतो आणि इतरांशी नेहमी तुच्छतेने वागू लागतो. पण एक लक्षात ठेवा, आयुष्यात कोणत्याच गोष्टींचा तुम्ही गर्व, अहंकार करू नका, कारण जो देऊ शकतो तो परत घेऊ पण शकतो. हे नेहमी डोक्यात प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. ही गोष्ट प्रत्येकासाठी भरपूर प्रमाणात चांगली आहे, हे नक्कीच खरे. मित्रांनो, आजचा हा बाळूमामांचा प्रेमळ आणि गोड संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, कारण हा संदेश तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात चांगला संदेश आहे. नक्कीच हा संदेश पुढे ऐका आणि प्रत्येकाला हा संदेश तुम्ही नक्की शेअर करा. ही गोष्ट मात्र नक्कीच खरे, तुम्हाला दुःख देण्यासाठी या जगात लोकांची मात्र कमी नाही. नक्कीच त्यामुळे स्वतःला आनंदी ठेवण्याची जबाबदारी ही मात्र आपण प्रत्येकांची असते. दुसऱ्यांकडून अपेक्षा न ठेवता आपल्याकडून तुम्ही अपेक्षा ठेवा, हे नक्कीच तुमच्यासाठी चांगले. तुळशीमाळ हाच खरा दागिना आहे. सोन्याच्या माळेने आजवर खूप संसार मोडले आहेत बरं, पण या सध्या तुळशीच्या माळेने मोडलेले खूप सारे संसार मात्र एका क्षणात उभे केले. अर्थात भगवंत नक्कीच नामस्मरणाने अनेकांचे कल्याण झाले आहे, हे नक्कीच खरे. हे तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात चांगली गोष्ट आहे. संसारात सुखाचे नक्कीच जे काही प्रसंग येत असतात ना, ते सर्व क्षणिक काही काळापुरते असतात आणि वापस दुःख देखील येत असतात. परंतु परमार्थ हा असा प्रांत आहे की ज्या सुखच सुख असते आणि चिरकाळ टिकणारे मात्र सुख शांती समाधान असते. त्यामुळे क्षणिक सुखाच्या मागे लागायचं की चिरकाळ नक्की टाकणाऱ्या सुखाच्या मागे लागायचं, हे प्रत्येकाने नक्कीच ठरवले पाहिजे. हे प्रत्येकासाठी चांगले. परमात्म्याचे पावन नाम हे सर्व दुःखांचे, महारोगांचे व संसाररूप रोगाचे महान एक पद्धतीचे औषध असते. त्या सामर्थ्य संपन्न भगवंत नामांपुढे क्षुद्र शारीरिक रोगांची आणि दुःखांची तीळ मात्र ताकद नाही. म्हणून श्रद्धेने व प्रेमाने तुम्ही श्री सद्गुरू यांचे सतत नामस्मरण आणि भजन केले पाहिजे. हे तुमच्यासाठी नक्कीच चांगली गोष्ट आहे. नक्कीच भगवंतांना नेहमी म्हणा, हे भगवंत इतना दीजिए जाने कुटुंब समाये, मैं भी भूखा ना रहूं, नक्कीच साधू भी न भूखा जाए. हीच तुम्ही नेहमी भगवंतांच्या चरणी प्रार्थना के करा. हे नक्कीच केवळ सद्गुरूंनी सांगितलेल्या पद्धतीने जरी तुम्ही नक्कीच बाळूमामांचे नाम घेत गेलो तरी सर्व प्रकारचे तपे नक्कीच त्यातूनच आपोआप होत जातात. म्हणून तपाचेही नक्कीच तप कोडले, पूर्णपणे कोडले आहे. तपाचा सम्राट कोण आहे तर निश्चिंतपणे सद्गुरू प्रदत्त म्हणजे सद्गुरूंकडून प्राप्त झालेले नक्कीच सबीज भगवंत नाम आहे. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. गुरुभक्ती करण्यासारखे दुसरे पुण्य या कलियुगात नसते बरं. गुरुसेवा हा एकमेव असा विधी असतो ज्याला ना वयाचे बंधन असते, ना अनुभवाचे, ना वेळेचे बंधन असते, ना काळाचे. कोणत्याही अघटित प्रसंगातून तारून नेणारी गुरुभक्ती ही ईश्वर भक्तीहून उच्च स्थानावर विराजमान आहे.
हे मात्र नक्कीच खरे. आपल्याला जे प्राप्त नक्कीच करून घ्यायचं आहे, नक्कीच घ्यावायचं आहे, त्याकरता आपण विविध प्रयत्न करतो. नक्कीच लक्षात घ्या, समाधान म्हणजे काय असते हे तुम्हाला माहिती नसेल तर आज आम्ही तुम्हाला सांगतो. आपल्याला जे प्राप्त करून घ्यायचे आहे त्याकरता आपण विविध प्रयत्न करतो. जसे परीक्षा पास व्हायचे असेल तर आपण प्रचंड जास्त अभ्यास करतो, त्याचप्रमाणे ईश्वर प्राप्तीकरता सुद्धा नक्कीच करावे लागते. ईश्वर प्राप्तीसाठी होणारा प्रयत्न हा सर्वात चिकाटीचा असतो. संयमावर आधारित व सर्वस्व अर्पण करून नक्कीच करावा लागतो. म्हणजे एक प्रकारचे तप असते. व्रतस्थ नक्कीच व्रतस्थ राहून प्रेमाने, नेटाने आणि निष्ठेने व जिद्दीने हे तप करावे लागते. यालाच आपण साध नक्कीच पूर्णपणे साधना असे म्हणतात. आणि समाधान म्हणजे काय? समाधान म्हणजे आपल्याला भगवंताने जेवढं काही दिलेले आहे त्यामध्ये आपण आनंदी राहणे, यातच समाधान आहे. मित्रांनो, एक गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे, आपण जितकी मेहनत करतो त्यापेक्षा जास्त जर आपल्याला मिळत नसेल तर तुम्ही संयम ठेवा, कारण भगवंतांची प्रत्येक योजना ही आपल्या मनापेक्षा वेगळी असते. आपल्या मनात जी नक्कीच गोष्ट आहे ती गोष्ट नसून आपल्यासाठी जी योग्य गोष्ट आहे तीच गोष्ट आपल्याला भगवंत देत असतात. ही गोष्ट प्रत्येकाने नक्कीच लक्षात ठेवायची असते. तुमच्या नेहमी चांगुलपणावर तुम्ही इतकं प्रामाणिक राहा की जो कोणी तुम्हाला फसवेल तो आयुष्यभर तुमच्याकडे येण्यासाठी नक्कीच तरसला पाहिजे की तुम्ही किती चांगल्या व्यक्तीला गमावलेला आहात, हे मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताचा संदेश प्रत्येकांकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असे संदेश प्राप्त होतील. कमळ आणि त्याचे पान हे पाण्याच्या अगदी मधोमध राहतात, परंतु तरीही त्यांच्यावर ते पाण्याचा एक थेंबही टिकू देत नसते. अर्थात पाण्यात राहून पाण्यातच मिक्स होत नसते. त्याचप्रमाणे प्रत्येकाने या संसारात राहूनही संसारात अलिप्त राहायला शिकले पाहिजे. संसारात राहून परमार्थिक वैराग्य असले पाहिजे. सुख दुःख हे संसाराचा अविभाज्य भाग आहे. या सुख दुःखात गुंतून न राहता तुम्ही संसारात राहून नेहमी बाळूमामांच्या नामस्मरणात व बाळूमामांच्या विचारात राहिले पाहिजे. ही गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे. मित्रांनो, काही लोकांना इतका गर्व असतो की ते निसर्ग चक्रच विसरून जातात. संपत्तीच्या गर्वाने पार माजून जातात. साधारण आम्ही तुम्हाला सांगतो, गरीब लोकांना तुच्छ लेखतात, हाडटूक करतात, चार लोकांमध्ये मात्र त्यांची इज्जत ठरवतात. दुसरे असतात शारीरिक ताकदीचा माज असणारे कमजोर आणि साध्या भोळ्या लोकांना मात्र दाबून मारतात. नक्कीच तिसरे असतात सुंदरतेचा गर्व, ज्यामुळे ते कुरूप, साधारण व व्यक्तिमत्व असणाऱ्यांना नेहमी तुच्छ लेखतात. आणि चौथे असते ते म्हणजे ज्ञानाचे गर्व. हे ज्ञानाचे गर्व असणारे जे त्या नक्कीच चालखीने अज्ञानी लोकांना मात्र लुबाडतात. सर्वांनी एक गोष्ट मात्र लक्षात घ्यायची असते, हे निसर्गचक्र नेहमी परमेश्वर नक्कीच फिरवत असतो. आज तुमच्याकडे आहे तर उद्या दुसऱ्याकडे असणार. बाजी पलटायला मात्र कधी वेळ लागत नसते. तो परमेश्वर तुमच्या सारख्यांची पार लायकी काढून जमिनीवर आदळतो आणि आज ज्यांच्यावर तुम्ही हसत आहात ना तेच उद्या तुमच्यावर हसतील. एक गोष्ट नक्कीच तुम्ही लक्षात घ्या. बाळू मामांनी सांगितले की आज जे अंधारात आहेस, आज ज्यांच्यावर जग हसत आहे, तर येणारा काळ हा फक्त आज जे अंधारात आहे, आज ज्यांच्यावर जग हसत आहे, तर येणारा काळ हा फक्त हा नक्कीच फक्त त्यांचा असणार आणि तो आम्ही आणून देऊ. आणि आमचा नक्कीच भगवंतांवर विश्वास आहे, भगवंतांमुळे आम्ही बिंदास आहो, असे प्रत्येकांचे विचार नक्कीच असले पाहिजे. श्री सद्गुरू ज्याला आपल्या कृपानुग्रहाने आश्रय करतात त्याला हरी नक्की हरिहरादी देवताही वंदन करतात. कलिकाळही त्याचे समोर लोटांगण घालतो. नक्कीच कामक्रोधादी विकार त्याला शरण येतात व स्वतः नक्कीच सिद्धी देखील त्याचे घरी पाणी भरत असतात. नक्कीच सद्गुरांस सद्गुरुदासामुळे सौभाग्य साधन अशा अद्भुत नक्कीच माहिम महिम्यात प्राप्त होत असतात. ही गोष्ट मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, आजचा हा बाळूमामाचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका. गैरसमज आणि क्रोध हे एक अजब विष आहे जे एका दिवसापासून सुरू झालेले तर अनेक वर्षापर्यंत जपलेले नातेसुद्धा संपवण्याची त्यामध्ये क्षमता असते. कोणालाही पूर्व न ओळखता जवळ करू नये आणि पूर्व समजून घेतल्याशिवाय गैरसमज आणि क्रोध कधी करू नये. नक्कीच नाते तोडू नये. असं केलंच तरी नंतर विचार करावा की गैरसमज ही गोष्ट खरंच मोठी गोष्ट आहे की नाते जर संपुष्टात येते आत्याने नक्कीच अशाने एक चांगली व्यक्ती आपण गमवत असतो, याची मात्र प्रत्येकाने भान ठेवावे. या जगात कोणतीच गोष्ट परिपूर्ण नसते. खरे खोटा खोळखा व माफ करा आणि माफी मागा, क्रोध टाळा आणि समजून घ्या. या गोष्टी अंमलात नक्कीच तुम्हाला आणायला हव्या. हे तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात चांगली गोष्ट आहे. मित्रांनो, आपल्यातील प्रत्येकजण मंदिरात जातो तर काही ना काही अपेक्षा ठेवूनच दर्शनाला जातो. प्रत्येक भेटीत बाळूमामांकडे काही ना काही मागत असतो, पण आठवड्यातून काही न मागता, कोणतीच अपेक्षा न ठेवता तुम्ही एकदा दर्शन घ्या. तेवढीच वेळ घर, संसार, नाते व समस्या सर्व विसरून जा व भगवंतांपुढे पूर्ण शरणागती पत्करा करून बघा. नक्कीच ब भगवंतांनी सुद्धा पूर्णपणे आनंद वाटेत नक्कीच भरभरून आशीर्वाद तुम्हाला देतील, हे मात्र नक्कीच खरे. एकदा एक आयुष्याला कंटाळलेला व्यक्ती हा भगवंतांकडे आला. त्याला भगवंत म्हणाले, माणसाने मरायची इच्छा कधी करू नये, जगलं तर आणखी सत्कर्म करायला मिळतील असा विचार प्रत्येकाच्या मनात पाहिजे. आपल्या भोवतालच्या माणसाने मिळून मिसळून राहावे म्हणजे जीवनात कधीच रागा निर्माण होत नसतो. धार्मिक आणि सत्कर्म करायचे म्हणजे परायण जप नामस्मरण केलं तर त्यात नक्कीच वाईट काय, यातून चांगलंच होईल. हो नक्कीच होईल, केलं तरच होईल, करून तर पहा आणि मग सांगा. अर्थात या जगात त्रागा होण्यासारखा खूप गोष्टी असतात, पण हे नक्कीच तेच मन आपण अध्यात्मात लावले तर जीवनाची नौका ही व्यवस्थित पार पडेल. ही मात्र गोष्ट नक्कीच खरीही आहे आणि सत्यही आहे. मित्रांनो, कितीही दुःख आले, कितीही संकटे आले तरी तुम्ही निस्वार्थ मनाने भक्ती करा, कारण निस्वार्थ मनाने केलेली भगवंतांची भक्ती कधीच व्यर्थ जात नसते, हे मात्र नक्कीच खरे. जर आजूबाजूला बघितलं तर आपल्या लक्षात येईल की नक्कीच अनेको प्राणी जसे कुत्रे, मांजर, गाय ततस्म असे सर्व प्राणी यांना प्राण नक्कीच प्राण्याचा जन्म भेटेल भेटलं ते फक्त रोज इकडे तिकडे जे भेटले ते खाता, कसं तरी जगून दिवस मात्र ते नक्कीच लोटत असतात. त्यांना इतर काही करण्याची बुद्धी कधी होत नसते. परंतु आपल्याला मनुष्यजन्म इतका अनमोल मिळाला आहे की आपल्याला इतरांच्या भावना समजण्याची, चांगली व वाईट पापपुण्य ओळखण्याची क्षमता आपल्यामध्ये भगवंतांनी नक्कीच दिलेली आहे. प्रारब्ध शुद्ध करून आत्मकल्याण साधण्याची संधी भगवंतांनी आपल्याला दिलेली आहे. तिचा तुम्ही सदुपयोग करून आपण नक्कीच त्या प्राण्यासारखे न वागता नक्कीच आपला वेळ हा भक्तीत सेवेत घातला पाहिजे. जास्तीत जास्त नक्कीच भगवंतांच्या सेवेत भक्ती नामस्मरणात प्रत्येकाने वेळ घालवावा आणि स्वतःचे यात जन्मात आत्मकल्याण करून घ्या. नक्कीच हे तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात चांगली गोष्ट आहे. जेवढी सात्विकता जीवनात अंगीकाराल तेवढी अध्यात्मात तसेच आयुष्यात देखील तुमची प्रगती होत जाईल. सात्विक मधुर बोलन व सात्विक नक्कीच विचार, आचरण आणि वागणूक, सात्विक आहार व सात्विक लोकांशी संगत, लिंबू तंत्र मंत्र कर्म नक्कीच पूर्णपणे कांडकडे न जाता तुम्ही सात्विक भक्ती इत्यादीचे जर आचरण जीवनात केले तर मग मात्र अध्यात्मात आणि व्यक्तिमत्वात जीवनात देखील तुमची प्रगती होईल. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. अध्यात्म आणि प्रेम हे नेहमी पूर्णपणे उघड्या डोळ्यांनी करायचे असते. अंध बनून केले की पदरी अधोगती आणि निराशा येते. डोळे बंद करून तुम्ही चुकीचा गुरु, चुकीची भक्ती जर केली तर अध्यात्मात अधोगती होते आणि चुकीच्या व्यक्तीवर प्रेम केले तर पदरी मात्र निराशा येते. मग शेवटी दोघं बाबतीत पूर्णपणे रडत बसावे लागतात. म्हणून नंतर पस्तावा करण्यापेक्षा तुम्ही सतत नक्की सदसद विवेकबुद्धी जागरूक ठेवून दोघं गोष्टी पूर्णपणे कराव्या, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. लोक मोहात इतके अडकतात की त्यांना नजरेला जे जे चांगले दिसले ते ते मात्र मिळवतात आणि सोडून देतात. अधिकाधिक चांगले मिळवण्याच्या नादात जे नजरेसमोर सर्वोत्तम भगवंतांनी ठेवलेले असते तेच मात्र ते गमावतात. मग ते वस्तू असो किंवा माणूस. नंतर पस्तावा केल्याशिवाय त्यांच्या हातात काही उरत नसते. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक वेळी तुम्ही नक्कीच जे काही तुमच्यासमोर सध्या आहे तुम्ही त्याला प्राप्त करत चला आणि पुढे चालत चला. हे तुमच्यासाठी भरपूर प्रमाणात चांगली गोष्ट आहे. नक्कीच हा संदेश पुढे नक्कीच ऐका. हे देखील तितकंच खरे. आपल्या भगवंतांचे स्मरण हे आपण सतत केले पाहिजे. जिथे वेळ भेटेल तिथे, मग ते ऑफिसात असो, प्रवासात असो, उठता बसताना असो किंवा घरातील धुणे भांडी व स्वयंपाक करताना, क्लास, कॉलेज, अगदी प्रत्येक क्षणी तुम्ही सद्गुरूंचे नामस्मरण सतत मनात चालू ठेवावे. नामस्मरणाला कुठल्याही प्रकारचे नियम, बंधन, सोहळे, ओवळे व नक्कीच विरदी सुतक व मासिक धर्म, स्वच्छ अस्वच्छ असे कुठलेच नाही बरं का. सदा सर्वदा करू शकतो. नामस्मरणाने आपण नक्कीच भगवंतांच्या अधिकाधिक जवळ नक्कीच आपल्याला जाता येत असतं. त्याचे प्रत्यक्ष दिव्य अनुभव हळूहळू आपल्याला येत जातात. ही गोष्ट मात्र नक्कीच प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, नामस्मरण हे नेहमी निस्वार्थ मनाने करा, कारण निस्वार्थ मना नक्कीच मनाने केलेले नामस्मरण हे भगवंतांना प्रिय नक्कीच वाटत असते. नामस्मरण हे एखाद्याची श्रद्धा नसताना किती पापी असलेल्याने केले तरी देखील ते नाम घेणाऱ्यांचे अनेक पाप नष्ट करते. हळूहळू साधकाचे चित्त शुद्ध करते. साधकाचे त्याच्या मनावर व विचारांवर मात्र नियंत्रण येते. अर्थात नामस्मरणाने सैरावैर धावणाऱ्या देहरूपी नक्कीच रथावर लगाम बसते आणि मनुष्याचे भरपूर प्रमाणात कल्याण होते. हे मात्र नक्कीच खरे. आपण भक्तिसेवा व जप आणि नामस्मरण परायण श्रमदान सेवा करतो ते पुण्य शिल्लक ठेव नक्कीच पुण्य शिल्लक ठेवावे. ज्या वेळेस आपल्यावर काही संकट आले, आपत्ती आली, अगदी नाईलाज झाला तर त्यावेळेस आपण बाळूमामांना साखरे टाकायचे अन्यथा नाही. जोपर्यंत आपल्या आवाक्यात आहे किंवा जेवढं नक्कीच स्वा सामर्थ्य वापरता येईल तेवढं आपण वापरायचे असते. त्या आपत्ती संकटाला नेहमी तोंड द्यायचं आणि जेव्हा वाटेल की आता आपल्या आवाक्याबाहेर आहे तेव्हा भगवंतांना नक्कीच आपण भगवंतांकडे साकडे टाकायचे, विनंती करायची. अन्यथा विनाकारण अगदी छोट्या मोठ्या गोष्टीला नक्कीच तुम्ही भगवंतांवरती भार नाही टाकायचा. छोट्या छोट्या गोष्टींसाठी भार टाकला तर तुमचे पुण्य देखील लवकर संपते. ही गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवायची असते. मित्रांनो, प्रत्येकाने लक्षात ठेवा, कितीही मोठे संकटे असली तरी प्रत्येक वेळी आणि प्रत्येक संकटाच्या वेळी भगवंत हे आपल्या पाठीशीच असतात. फक्त आपल्याला त्यांच्यावरती मात्र निस्वार्थ मनाने विश्वास ठेवायचा असतो आणि निस्वार्थ मनाने भक्ती देखील करायचे. जर तुम्ही लोकांच्या मनासारखं नाही वागला तर लोक इतरांना तुमच्याबद्दल नाही नाही ते सांगून तुमचं चरित्र खराब करतात. हे झालं लोकांचं. पण तुम्ही भगवंतांच्या मनासारखं एकदा वागून बघा, नक्कीच ते तुमचे जीवनात नक्कीच नसून तुमचे जीवनच सुंदर बनवून टाकतात. हाच फरक आहे आपल्या भगवंतांमध्ये आणि दुनियामध्ये. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची असते. नक्कीच प्रत्येकाला समजवत नाही बसायचं, कारण समोरच्याला तुम्ही किती पण जीव तोडून सांगा, एखाद्या गोष्टीचे महत्त्व पटवून द्या, परंतु समोरच्याची तेवढी नक्कीच जर बौद्धिक पात्रता नसेल तर तो तुम्हाला तुमच्या विचारांना कधी समजू शकणार नाही आणि मुळात प्रत्येकाला समजत बसवायचे अजिबात नाही. त्यामुळे आपण त्या गोष्टीचे आणि आपलं स्वतःचे किंमत नक्कीच कमी करून नक्कीच घेतो. समोरच्याला वेळच पूर्णपणे बरोबर उत्तर देते, हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवायचे. जेव्हा वेळ येईल तेव्हा प्रत्येक गोष्टी मनासारख्या नक्कीच होतील, पण ती वेळ आणण्यासाठी तुम्हाला या क्षणी मात्र भरपूर संघर्ष करावा लागेल. तक्रार करण्यासाठी, मन व्यक्त करण्यासाठी, पण एक हक्काचं व्यक्ती, हक्काचं नातं जरुरीचे असते आणि माझे ते नाते म्हणजे भगवंतांशी आहे, हे मात्र नक्कीच खरे. नक्कीच बाळूमामांनी आपल्याला त्यांचे शिष्य बनवले आणि ते आपले गुरु बनले, हे सर्वात मोठे आपल्यावर उपकार. हे जीवन मात्र भगवंतांनी दिले. रोज आपल्याला चोवीस तासांमधून एक तास भगवंतांच्या साधनेला न चुकता आपल्याला दिलाच पाहिजे. त्याशिवाय जेवण करायचे नाही असा नियम तुम्ही टाकूनच घ्या, मग बघा जीवनात काय बदल नक्की घडतील. हे खरे. माणसाला खूप मोठा भ्रम असतो की मी ही सेवा केली, नक्कीच मी ती पूजा केली, मी इतका जप नक्कीच पारायण केले, एवढं दान धर्म केला, माझ्यामुळे याचे काम झाले, मी सेवा दिली आणि सांगितली म्हणून झाले, मी आहे तर केंद्र, मठ, मंदिर व्यवस्थित चालतात. हा भ्रम तुम्ही मनातून काढून टाका. ते तुमच्यासारखे नक्कीच लाखो घडवतात आणि मोडतात. ही गोष्ट मात्र तुम्हाला प्रत्येकाने लक्षात ठेवायची आहे. तुम्ही काहीच नाही करत तुम्ही फक्त माध्यम मात्र आहात. नसता गैरसमज काढून टाका आणि निस्वार्थ मनाने तुम्ही भगवंतांची सेवा करा. करता आणि करविता फक्त भगवंत आहे. तुम कुछ भी नहीं हो, वो नचाने वाला है और हम नाचने वाले कठपुतली, ध्यान में रखना. ही गोष्ट नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. विसर पडणार काम झाले गरज सहसा सरणार प्रापंचिक तुमच्या चिंता, त्यासाठी मात्र मज हक्क मारिता, फायदा मात्र पदरी पडता, तोंड फिरता का रे तुम्ही नवस बोलता तोंडी विसर पडता, आम्ही ना भुके तुमच्या नवसाचे मात्र विसरू नये शब्दास मनुष्याने. नक्कीच भगवंत सांगतात, कधी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आम्ही प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवत असतो. तुम्हाला फक्त निस्वार्थ मनाने मात्र आमचे नामस्मरण करायचं आहे. नक्कीच नवस बोलायच्या आधी विचार करा की तुम्ही तो नवस पूर्ण करू शकाल का नाही. अन्यथा नक्कीच जर तुम्ही वाईट मनाने नवस घालाल तर हे तुमच्यासाठी धोक्याचं आहे. हे खरे. प्रत्येक जीवनाला नक्कीच बाळूमामांच्या दर्शनाची ओढ असते. परमेश्वर चरणी नतमस्त होऊन जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुटका करायची प्रत्येकात चढ ओढ नक्कीच असते आणि सर्व कर्मदोष संपून फक्त आणि फक्त नक्कीच बाळूमामाच या जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यातून प्रत्येक भक्तांना मुक्त करू शकतात. हे मुक्या जनावरांना देखील समजते, आपल्याला मात्र केव्हा समजेल? याचे उदाहरण रोज ही गाय अर्थात गोमाता सायंकाळी भगवंतांच्या आरतीत येत असते. हे नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. नियत फक्त तुम्ही साफ ठेवा, निंदा करू नका, कोणाबद्दल दोष मनात ठेवू नका व दुसऱ्याला नाव देखील ठेवू नका. आणि ठेवण्याआधी तुम्ही स्वतःच्या अंतःकरणात झुकून बघावे. कोणताच नक्कीच कोणाचाच तिरस्कार तुम्ही करू नका आणि कोणाला तड तड नक्कीच तडकतोड उद्वर सारखे बोलू नका. एवढं जर तुम्ही नियम पाळले तर नक्कीच तुम्ही भगवंतांची कृपा तुमच्यावरती नक्कीच असेल आणि तुम्ही भगवंतांची कृपाही प्राप्त करू शकता. आणि नेमकं तुम्ही तेच करत नाही आणि नक्कीच भगवंतांना तुम्ही कोसता आणि तुम्हाला आयुष्यात संकटे काय येतात तुम्ही मात्र विचार करतात. मित्रांनो, नक्कीच भगवंतांची भक्ती सेवेकरी कोणाला म्हणावे? जो सेवक भक्त आपल्या भगवंतांना अनन्य भावाने समर्पित असतो. दुसरी गोष्ट आपल्या मालकाच्या म्हणजे भगवंतांच्या शिवाय ज्याने मन इतर कोटला नक्कीच कोटला विचारही करीत नाही, हे नक्कीच खरे. ज्याला आपले भगवंत आपले सर्वस्व वाटते व भगवंतांच्या आज्ञेपुढे, शिकवणीपुढे व कामापुढे ज्याला आपले जीवन देखील तुच्छ वाटते, ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच ले पूर्णपणे लक्षात ठेवायचे. खूपजण भगवंतांची सेवा करताना नक्कीच भगवंतांना प्रत्येकाने म्हणत असतात की नक्कीच आमच्या जीवनामध्ये दुःख घसका आहेत, पण सर्वात मोठी गोष्ट हीच असते की दुःख तुमच्या जीवनात नसून दुःख तुमच्या मनात आहे आणि संकटे देखील जीवनात नसून तर संकटे तुमच्या मनामध्ये आहेत. तुम्ही आधी त्यावर मात करा, नक्कीच तुम्हाला जीवनामध्ये आनंद प्राप्त होईल. परब्रह्म भगवान श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचा हा संदेश इतका ऐकला असाल तर धन्यवाद. जो माझी अनन्य भावाने पूर्ण शरणागतीने भक्ती व सेवा करेल त्याचा योगश्रम अर्थात त्याच्या जीवनाची पूर्ण जबाबदारी मी स्वतः घेतली आहे असं प्रत्येकाने समजले पाहिजे. भगवंत सांगतात, करिता नित्य नामस्मरण तेने उपजे पर परम पुण्य, जे भोक मोक्ष नव्हे श्रेण ब्रह्म परिपूर्ण प्रपाक. जे रोज नित्य बाळूमामा नामांचे नामस्मरण करीत असतात त्या व्यक्तीचे अनेक जन्माचे पापकर्म मात्र नष्ट होतात आणि त्याला नवीन देवी शक्तीने नक्कीच अनुभूती होऊन नक्कीच ब्रह्मप्राप्ती होते. ही गोष्ट मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे. जय श्रीराम.